नमस्कार विद्यार्थी मित्र हो, maths classroom मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी dj Wagh, Shri Vasantrao Jaywantrao Deshmukh highschool, Kolhapur. आज आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिप अर्थात माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा अंतर्गत गणित या विषयासाठी त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म कोणते याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. So let's get started. Okay students, त्रिकोण आणि त्रिकोणाचे गुणधर्म आपण इयत्ता 5वी पासून पाहतोय. थोडेसे पुन्हा एकदा रिकॉल करूया, म्हणजे आपल्याला यावरील उदाहरण लक्षात येतील. त्रिकोण कशाला म्हटलं जातं बघा, ज्या आकृतीला तीन बाजू, तीन कोन, तीन शिरोबिंदू आहेत अशी जी बंदिस्त आकृती असते ज्याला आपण त्रिकोण असं म्हणतो. इथं आपल्याला हा त्रिकोण ABC दिलेला आहे, ज्यामध्ये ABC हे त्याचे तीन शिरोबिंदू आहेत. बाजू AB, बाजू BC, बाजू AC या त्याच्या तीन बाजू आहेत. कोन A, कोन B आणि कोन C हे त्याचे तीन कोन आहेत. यापैकी ह्या ज्या तीन बाजू आणि तीन कोन असतात त्याला त्रिकोणाचे घटक असं म्हटलं जातं. त्रिकोणाचं नाव लिहित असताना आपण 6 प्रकारे लिहितो. जसं A पासून जर सुरुवात करायची असेल तर त्रिकोण ABC किंवा त्रिकोण ACB. B बिंदू पासून सुरुवात करायची असेल तर त्रिकोण BAC किंवा त्रिकोण BCA, आणि बिंदू C पासून सुरुवात करायची असेल तर त्रिकोण CBA किंवा त्रिकोण CAB. म्हणजेच त्रिकोणाचं नाव आपण 6 प्रकारे या पद्धतीने लिहू शकतो. याशिवाय आपल्याला कोणत्याही आकृतीमुळे एखाद्या प्रतलाचे जे तीन भागामध्ये विभागणी होते त्याविषयी थोडीशी माहिती बघूया. म्हणजेच त्रिकोणाचा अंतर्भाग आणि बाह्यभाग. एखाद्या प्रतलामध्ये एखादी जर आपण बंदिस्त आकृती काढली तर त्या प्रतलाचे तीन भाग होतात. एक म्हणजे त्या आकृतीचा बाह्य भाग, आकृतीचा अंतर्भाग आणि एक प्रत्यक्ष आकृती. आपल्याला या प्रतलामध्ये हा त्रिकोण PQR आपण इथं दिसतोय. यामुळे या प्रतलाचे जे बाहेरचे बिंदू असतात ज्याला आपण त्रिकोणाच्या बाह्य भागातले बिंदू म्हणतो. जसा हा बिंदू T असेल, D असेल किंवा S असेल, हे त्या त्रिकोणाच्या बाह्य भागातले बिंदू झाले. त्याच पद्धतीने बिंदू A, B, C हे त्रिकोणाच्या अंतर्भागातील बिंदू आहेत. आणि प्रत्यक्ष त्रिकोणावर असणारे बिंदू म्हणजे P, Q, R आहेतच, त्याशिवाय L, M, N हे जे बिंदू आहेत याला प्रत्यक्ष त्रिकोणावरील बिंदू म्हणतो. कोणतीही आकृती म्हणजे त्या आकृतीवरील सर्व बिंदू आणि त्या आकृतीच्या अंतर्भागातील सर्व बिंदू जेव्हा एकत्र आपण पाहतो तेव्हा त्या भागाला आपण त्या आकृतीचं क्षेत्र असं म्हणतो. त्यानुसार त्रिकोणी क्षेत्र कशाला म्हटलं जातं पहा. त्रिकोणाचा सर्व अंतर्भाग आणि त्रिकोणावरचे सर्व बिंदू मिळून जो भाग तयार होतो ज्याला आपण त्रिकोणी क्षेत्र असं म्हणतो. म्हणून इथं म्हटलेलं आहे पहा, त्रिकोणाचा अंतर्भाग आणि प्रत्यक्ष त्रिकोण. अंतर्भाग म्हणजे अंतर्भागातले सर्व बिंदू आणि त्या त्रिकोणावरचे सर्व बिंदू यापासून त्रिकोणी क्षेत्र तयार होते. तर आपल्याला हे त्रिकोणाचा अंतर्भाग आणि बाह्यभाग म्हणजे काय ते लक्षात आलं. याचबरोबर आपण त्रिकोणाचे बाजूवरून आणि कोनावरून जे पडणारे प्रकार आहेत ते अभ्यासलेले आहेत.
त्रिकोणाच्या तिन्ही बाजू जर सारखे असतील तर अशा त्रिकोणाला आपण समभुज त्रिकोण असं म्हणतो. तिन्ही बाजू सारख्या आहेत म्हणजे तिन्ही कोन सुद्धा सारखे असतात. समभुज त्रिकोणामधला प्रत्येक कोन हा 60 अंशच असतो. जर दोनच बाजू सारख्या असतील तर त्याला आपण समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. ज्यावेळी दोन बाजू सारख्या असतात तेव्हा नेहमी लक्षात ठेवा त्याचे दोन कोन सुद्धा सारखे होतात. या आकृतीमध्ये CD आणि CN या दोन बाजू सारख्या आहेत, म्हणजे CD या बाजूच्या समोरचा जो कोन आहे तो कोन N आणि CN या बाजू समोरचा जो कोन आहे तो कोन D. म्हणजे जर CD आणि CN सारखे असतील तर कोन D आणि N सुद्धा सारखे असतात. म्हणजे दोन बाजू सारख्या म्हणून दोन कोन सारखे, जसं इथं तीन बाजू सारख्या म्हणून तीन कोन सारखे म्हटलं, त्याच पद्धतीने कोणतीही बाजू सारखी नसेल म्हणजे सर्व बाजू असमान असतील तर अशा त्रिकोणाला आपण विषमभुज त्रिकोण म्हणतो. मग कोणतीही बाजू सारखी नाही याचा अर्थ कोणताही कोन सुद्धा सारखा नसतो. याच्या उलट एक महत्वाचा गुणधर्म लक्षात घ्या, जी बाजू सर्वात मोठी असते त्याच्या समोरचा कोन सर्वात मोठा असतो. आता फक्त एवढं किमान लक्षात घ्या, बाजूवरून त्याचे तीन प्रकार येतात, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. ज्या पद्धतीने बाजूचा विचार केला तर त्रिकोणाचे तीन प्रकार येतात, त्याचप्रमाणे कोनावरून सुद्धा त्रिकोणाचे तीन प्रकार येतात. तिन्ही कोन जर लघुकोन असतील तर त्याला आपण लघुकोन त्रिकोण असं म्हणतो. जर त्रिकोणाचा एक कोन काटकोन असेल तर त्याला आपण काटकोन त्रिकोण असं म्हणतो आणि एक कोन जर विशाल कोन असेल तर त्याला विशाल कोन त्रिकोण असं म्हणतो. जरी काटकोन त्रिकोण असेल तर त्यातले उरलेले जे दोन कोन असतात ते मात्र लघुकोनच असतात. त्याच पद्धतीनुसार विशाल कोन त्रिकोणामध्ये सुद्धा उरलेले जे दोन कोन असतात ते लघुकोन असतात. म्हणजे लघुकोन त्रिकोणाचे सर्व कोन लघुकोन, काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन काटकोन आणि दोन कोन लघुकोन, आणि विशाल कोन त्रिकोणामध्ये एक कोन विशाल कोन आणि उरलेले दोन कोन लघुकोन असतात. हे त्याचे प्रकार महत्वाचे आहेत. जसं आपण कोनावरून आणि बाजूवरून त्रिकोणाचे होणारे प्रकार अभ्यासले, या दोघांचा एकत्रित विचार करून सुद्धा प्रकार येतात. म्हणजे कसं पहा, समजा हा जो समद्विभुज त्रिकोण आहे त्याचा एक कोन जर काटकोन असेल म्हणजेच या दोघातला हा सी बिंदूच काटकोन असू शकतो, कारण बी बिंदू जर काटकोन झाला तर मगाशीच आपण म्हटलं या दोन बाजू सारख्या असल्यामुळं डी आणि एन सारखा होणार. मग डी 90 अंशाचा, एन 90 अंशाचा, दोघांची बेरीजच 180 झाली, परंतु त्रिकोणात तिघांची बेरीज 180 येते, त्यामुळे तशी शक्यता असू शकत नाही. म्हणजे हा सी कोन 90 असू शकतो. जर हा सी कोन 90 अंशाचा झाला तर त्याला आपण काटकोन त्रिकोण पण म्हणणार, परंतु या दोन बाजू सारखे आहेत म्हणजे समद्विभुज त्रिकोण पण म्हणणार. म्हणजे एकत्रित विचार केला तर त्याला आपण समद्विभुज काटकोन त्रिकोण असं म्हणू शकतो.
जर हा कोन विशाल कोन असेल तर समद्विभुज विशाल कोन त्रिकोण म्हणू शकतो. सर्वच्या सर्व लहान कोन असतील म्हणजे लघु कोन असतील तर त्याला समद्विभुज लघुकोन त्रिकोण सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे समद्विभुज त्रिकोणाचा आणि या कोनांचा विचार केला तर तीन प्रकार झाले: समद्विभुज लघुकोन त्रिकोण, समद्विभुज काटकोन त्रिकोण, समद्विभुज विशाल कोन त्रिकोण. त्याच पद्धतीने विषमभुज त्रिकोणामध्ये सुद्धा असतं. विषमभुज त्रिकोणामध्ये जर एक कोन काटकोन असेल तर त्याला विषमभुज काटकोन त्रिकोण म्हणणार. त्यामध्ये एक कोन जर विशाल कोन असेल तर विषमभुज विशाल कोन त्रिकोण म्हणणार आणि तिन्ही कोन लहान असतील तर विषमभुज लघुकोन त्रिकोण म्हणणार. म्हणजेच या पद्धतीनुसार विषमभुज लघुकोन त्रिकोण, विषमभुज काटकोन त्रिकोण आणि विषमभुज विशाल कोन त्रिकोण. म्हणजे बाजू आणि कोन यांचा एकत्र विचार करून यामध्ये फक्त आपण समद्विभुज आणि विषमभुज त्रिकोण घेतले, समभुज घेतला नाही. कारण समभुज मधला प्रत्येक कोन हा लघु कोन असतो, कारण प्रत्येक कोनाचं माप हे 60 अंशाचं असतं. त्यामध्ये तिथं 90 अंशाचा असण्याची शक्यताच नाही आणि विशाल कोन असण्याची सुद्धा शक्यता नाही. म्हणजे बाजू आणि कोन यांचा एकत्र विचार करून आता जे आपण प्रकार पाहिले ते म्हणजे समद्विभुज लघुकोन, समद्विभुज काटकोन, समद्विभुज विशाल कोन. तसंच विषमभुजचा विचार केला तर विषमभुज लघुकोन, विषमभुज काटकोन आणि विषमभुज विशाल कोन त्रिकोण. तर ही जी काही माहिती आहे ती पुस्तकामध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा वाचून घ्या. याशिवाय आपण त्रिकोणाचे काही विशेष गुणधर्म अभ्यासलेले आहेत. त्रिकोणाचे काही विशेष गुणधर्म, सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. त्रिकोण कोणत्याही प्रकारचा असेल तरी त्याच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. जसं या त्रिकोण DEF मध्ये कोन D, कोन E आणि कोन F या तिघांच्या मापांची बेरीज 180 अंश आहे. कोणत्याही त्रिकोणाला 6 बाह्यकोन असतात, त्यापैकी कोणताही एक बाह्यकोन घेतला, जसं या त्रिकोण ABC मध्ये हा कोन ACD हा बाह्यकोन आहे. या बाह्यकोनाचा हा जो जवळचा आहे म्हणजे लगतचा जो आहे कोन ACB याला लगतचा आंतरकोन म्हणतो. आणि या कोन ACD च्या बाबतीत हा A आणि B जो कोन आहे तो दूरस्थ आंतरकोन होतो. मग या बाह्य कोनाचं जे माप असतं ते दूरस्थ आंतरकोनांच्या मापाच्या बेरजे एवढं असतं. म्हणजे एक्सटेरियर अँगलचं मेजरमेंट जे असतं ते रिमोट इंटेरियर अँगल एवढं असतं असं आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच काय, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप त्याच्याशी असंलग्न असलेल्या म्हणजेच दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजे एवढे असतं. जसं या आकृतीमध्ये माप कोन ACD जे आहे ते माप कोन A आणि माप कोन B यांच्या मापा इतकं असतं. म्हणजेच माप कोन A म्हणजे कोन CAB आणि B म्हणजे कोन ABC. याशिवाय सर्वात महत्वाचे एक गुणधर्म आहे त्रिकोणाचा, ते म्हणजे त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची जर आपण बेरीज केली तर ती तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त येते. म्हणजेच आपण PQ आणि PR या दोन बाजूंची जर बेरीज केली असेल तर ती QR पेक्षा जास्त असते.
त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या लांबीची बेरीज ही त्याच्या तिसऱ्या बाजूपेक्षा अधिक असते. जर आपण PQ अधिक QR जरी केलं तर ती PR पेक्षा अधिक असेल, किंवा PR अधिक QR केलं तर ते PQ पेक्षा अधिक असेल. म्हणजे जिकडे दोन बाजू असतात ती किंमत जास्त असते एका बाजूपेक्षा. असे हे काही महत्वाचे गुणधर्म आहेत. तर या गुणधर्मावर आधारित काही उदाहरण पाहूया. फर्स्ट क्वेश्चन काय पहा, पुढील पर्यायात त्रिकोणासाठी तीन बाजूंची मापे दिली आहेत, यावरून कोणत्या पर्यायातील मापावरून त्रिकोण रचना होणार नाही? आपण त्रिकोणाची रचना करत असताना पाहिलेलं आहे की त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या असता आपण त्रिकोणाची रचना करू शकतो. इथं आपल्याला चारही पर्यायामध्ये त्रिकोणाच्या तीन तीन बाजू दिलेल्या आहेत, मात्र असं विचारलंय की यातल्या कोणत्या पर्यायाच्या मापावरून त्रिकोण रचना होणार नाही. याचा अर्थ आपण इथं कोणती प्रॉपर्टी वापरायची लक्षात घ्या. आत्ताच आपण जो एक गुणधर्म शिकलो, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या मापांची जर बेरीज केली, समजा ही एक बाजू आणि ही एक बाजू, या दोन मापांची बेरीज केली तर ही तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असते. मग इथं तिसरी बाजू कितीही मोठी असेल तरी या दोघांची बेरीज ही जास्तच असेल. त्यामुळे अशा वेळी आपण काय करायचं, सर्वात जास्त लांबी असणारा जो रेषाखंड आहे किंवा ती जी बाजू आहे ती आपण जरा बाजूला ठेवूया. म्हणजे जसं इथं 7 सेमी आहे, इथं 7.2 सेमी आहे, इथं 8.5 सेमी आहे आणि इथं 8 सेमी आहे. म्हणजे सर्वात जास्त लांबी असणारी बाजू बाजूला घेतली तरी सुद्धा उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्यांची बेरीज ही त्याच्यापेक्षा जास्त यायला हवी. पहिल्या पर्यायाचा जर आपण विचार केला 5.5 सेंटीमीटर, त्यामध्ये जर आपण 4 सेंटीमीटर म्हणजे 4.0 जर मिळवलं तर याची बेरीज जी होते ती 9.5 सेमी, जी 7 सेमीपेक्षा जास्त आहे, म्हणजे याची आपण त्रिकोण रचना करू शकू. त्या पर्यायाचा जर विचार केला तर कमी असणाऱ्या बाजू म्हणजे 3.7 आणि 5.2 यांची जर बेरीज केली तर 7 अधिक 2 9, 5 अधिक 3 8, 8.9 म्हणजे तिसरी बाजू ही 8.9 पेक्षा लहान असायला पाहिजे जी इथं आहे. त्यामुळे इथं सुद्धा आपण त्रिकोण रचना करू शकतो. पुढच्या पर्यायामध्ये 4.2 आणि 3.4 या बाजू दिलेल्या आहेत, यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला 2 अधिक 4 6, 4 अधिक 3 7 म्हणजे 7.6 बेरीज मिळते. यापेक्षा तिसरी बाजू ही लहान असायला पाहिजे, परंतु इथं तिसरी बाजू जास्त आहे. याचा अर्थ इथं आपण त्रिकोण रचना करू शकणार नाही. हवं तर लास्ट एक्झाम्पल पहा, 4 म्हणजे 4.0 आणि 5.3 यांची जर बेरीज आपण केली तर 9.3 म्हणजे तिसरी बाजू 9.3 पेक्षा लहान असावी जी इथं आहे. म्हणजे पहिला, दुसरा आणि चौथा पर्यायाचा जर विचार केला तर आपण त्रिकोण रचना करू शकतो, मात्र तिसऱ्या पर्यायामध्ये करू शकत नाही, कारण कोणत्याही दोन बाजूंची बेरीज जर केली तर ती तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त होत नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 असेल. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा, एका समद्विभुज त्रिकोणाच्या शिरोकोनाचे माप 2x अंश आहे, तर उरलेल्या कोनांचे प्रत्येकी माप किती? आपल्याला इथे समद्विभुज त्रिकोण म्हणजे ज्याच्या दोन बाजू सारख्या असतात असा समद्विभुज त्रिकोण सांगितलेला आहे. ज्याचा शिरोकोन म्हणजे या दोन बाजू जर सारख्या असतील तर याला त्याचा पाया म्हटलं जातं आणि पायासमोरचा जो कोन असतो त्याला आपण शिरोकोन असं म्हणतो. या कोनाचं माप जर 2x अंश असेल तर उरलेल्या प्रत्येक कोनाचं माप किती असं विचारलंय. किंवा या दोन बाजू सारख्या असतात किंवा या बाजूसमोरील कोन सुद्धा सारखे असतात. समजा हा त्रिकोण ABC असेल ज्यामध्ये BC हा त्याचा पाया झाला आणि A हा त्याचा शिरोकोन झाला. जर AB आणि AC या दोन बाजू सारखे असतील तर कोन C आणि कोन B हे सारखे असतात. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. त्या 180 पैकी जर आपण हे 2x वजा केले तर हे जे मापांची बेरीज मिळेल ती म्हणजेच या कोन B आणि कोन C या दोन कोनांच्या मापांची बेरीज मिळेल. परंतु हे दोन्ही कोन सारखे आहेत कारण या दोन बाजू सारख्या, म्हणजे प्रत्येक कोनाचं माप काढत असताना ही जी किंमत मिळालेली आहे 180 वजा 2x त्या निमपट ह्या प्रत्येक कोनाचं माप असेल. परंतु असा ऑप्शन आपल्याला इथे सापडत नाही. याचा अर्थ हा जो 2 छेद आहे तो 180 आणि 2x दोघांना आहे. म्हणजेच पुढे जर आपण सोडवत गेलो तर याचा अर्थ असा होईल 180 छेद 2, त्याच पद्धतीनं 2x छेद 2 म्हणजे हा 2 छेद दोघांना सुट्टा दिला, म्हणजे 180च्या निमपट 90 आणि 2x च्या निमपट x म्हणजे 90 वजा x, म्हणजे या कोनाचं माप जे असेल ते 90 वजा x आणि या कोनाचं माप सुद्धा 90 वजा x. आपण हवं तर क्रॉस व्हेरीफाय करू शकतो. 90 वजा x चा एक कोन, 90 वजा x चा दुसरा कोन आणि 2x चा तिसरा कोन, तिघांची ज्यावेळी आपण बेरीज करू 2x वजा x वजा x म्हणजे हे सगळेच x cancel होतील. 90 अधिक 90 केलं की 180 होईल. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. ही स्टेप सगळ्यात महत्वाची आहे. हा जो 2 छेद आहे तो या दोघांना असतो. आपण इथून फक्त 180 ला भाग नाही लावू शकत. याच्याऐवजी जर तुम्ही एक वेळ असं केलं तरी चालेल, अंशामधून जर आपण 2 कॉमन घेतलं तर 180तून 2 कॉमन आल्यानंतर 90 शिल्लक राहतील आणि 2x मधून 2 कॉमन आल्यानंतर x शिल्लक राहतील, छेद 2 आहे असा. जर आपण या 2 ला हा 2 घालवला तरी सुद्धा आपल्याला आन्सर तेच मिळणार आहे, 90 वजा x म्हणजे पर्याय क्रमांक 2. याच पद्धतीने पुढचा प्रश्न काय पहा. पुढे दिलेल्या आकृतीतील त्रिकोणाच्या तीनही कोनांची मापे दिली आहेत, त्यावरून तयार होणारा त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल? आपल्याला इथं त्रिकोण ABC दिलेला आहे, ज्यामध्ये ए कोनाचं माप 4x वजा 12 अंश, बी कोनाचं माप 5x अधिक 12 अंश आणि सी कोनाचं माप 6x अंश दिलेलं आहे. पुन्हा एकदा माप लिहितोय पहा. ए कोनाचं माप जे आहे ते 4x वजा 12, बी कोनाचं माप 5x अधिक 12 आणि सी कोनाचं माप 6x आहे. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज आपल्याला माहित आहे 180 अंश असते. त्या नियमाचा जर विचार केला तर या तिन्ही कोनांची बेरीज आपण 180 म्हणू शकतो.
टर्म म्हणजे स्वरूप पद जे आहे ते आपण बेरीज करूया. 4x अधिक 5x 9x अधिक 6x म्हणजे 15x होतील. अधिक 12 वजा 12 म्हणजे 0 होतील. याचाच अर्थ 15x बरोबर 180. x ची किंमत काढत असताना 180 गुणिले 15 इथं भागिले 15 होईल. 15 एके 15, 15 एके 15, उरले 3, 15 दुनी 30. याचाच अर्थ x ची किंमत 12 मिळते. जर आपल्याला x ची किंमत मिळाली असेल तर आपण उरलेले सर्व कोन सांगू शकतो. म्हणजे ए कोनाचं जर माप आपल्याला शोधायचं असेल तर त्यांनी सांगितलेलं आहे माप कोन ए किती आहे पहा, 4x वजा 12 अंशाचा आहे. याचाच अर्थ 4 गुणिले x ची किंमत 12 वजा 12, 12 चौक 48 वजा 12 म्हणजे 36 अंश मिळेल आपल्याला. त्याच पद्धतीनं जर बी कोनाचं माप आपण शोधलं तर 5x अधिक 12, याचाच अर्थ x ची किंमत 12 आहे, 5 गुणिले 12 अधिक 12, 12 पंचे 60 अधिक 12 म्हणजे 72 अंश मिळेल. आणि जर आपण सी कोन शोधला तर तो 6x दिलाय, म्हणजेच 6 गुणिले x ची किंमत 12, 12 संग 72 अंश. म्हणजे जर इथं आता आपण कोनांचा विचार केला तर एक कोन 72 अंशाचा, दुसरा 72चा आणि तिसरा 36चा, म्हणजे दोन कोन सारखे आले. कोनावरून प्रकार सांगायचा झाला तर हा लघुकोन त्रिकोण आहे, कारण प्रत्येक कोन हा काटकोनापेक्षा सुद्धा कमी आहे. मात्र इथे लघुकोन त्रिकोण इथं ऑप्शन असत नाही, कारण इथं दोन कोन सारखे दिलेले आहेत. दोन कोन सारखे याचाच अर्थ दोन बाजू पण सारखे असतील. जेव्हा दोन बाजू सारखे असतात तेव्हा अशा त्रिकोणाला आपण समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. म्हणजे किमती काढल्या त्यानुसार आपण कोनावरून प्रकार सांगितला, मात्र इथं बाजूवरून जर प्रकार दिला असेल तर आपण कोनांची मापं विचारात घ्यायची, त्यानुसार समद्विभुज त्रिकोण म्हटलं. जर तिन्ही कोन सारखे असते तर समभुज त्रिकोण म्हटलं असतं, आणि तिन्ही कोन वेगळे असते तर त्याला आपण विषमभुज त्रिकोण असं म्हटलं असतं. काय केलं लक्षात येतं का पहा. त्रिकोणाची तिन्ही कोन जे आहेत ते एक्सच्या टर्म्स मध्ये दिलेले होते, त्यानुसार सुरुवातीला एक्स ची किंमत काढली, त्यासाठी तिन्ही कोनांची बेरीज 180 दाखवली, त्यावरून आम्हाला एक्स ची किंमत मिळाली, म्हणजेच प्रत्येक कोनाचं माप मिळालं. त्याच्या आधारे आपण त्या त्रिकोणाचा प्रकार सांगितला. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा. त्रिकोण ILK च्या बाजू LK ची लांबी बाजू IL च्या लांबीपेक्षा 3 सेमीने जास्त आहे. बाजू IK ची लांबी बाजू IL पेक्षा 5 सेमीने जास्त आहे. त्याची परिमिती 32 सेमी असल्यास त्याच्या मोठ्या बाजूची लांबी किती? आपल्याला एक त्रिकोण सांगितलाय ज्याचं नाव आहे ILK. कोणत्याही मापाचा आपल्या सोयीसाठी एक रफ ट्रायंगल घेऊया ज्याचं नाव आहे ILK. इथं आपल्याला IL च्या लांबीपेक्षा LK ची लांबी कंपेअर केलेली आहे. पुढच्या कंडिशनमध्ये IK ची जी लांबी आहे ती IL पेक्षा कंपेअर केलेली आहे. याचाच अर्थ दोन्ही ठिकाणी जर बाजू IL असेल तर ती आपण X semi आहे असं समजू.
समजा बाजू ही जी IL आहे ती x semi आहे. पहिलं वाक्य पुन्हा वाचतोय पहा, LK ची जी लांबी आहे ती IL च्या लांबीपेक्षा 3 न जास्त, म्हणजे IL ची लांबी x असेल तर त्यापेक्षा 3 न जास्त म्हणजेच ती x अधिक 3 सेमी असेल. आणि पुढचं वाक्य असं आहे, बाजू IK ची जी लांबी आहे ती IL पेक्षा 5 सेमीने जास्त, मग IL ची x semi आहे म्हणजेच ती x अधिक 5 सेमी असेल. आपल्याला त्रिकोणाची परिमिती सांगितलेली आहे, तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती, म्हणजेच हा x, हा x अधिक 3 आणि हा x अधिक 5 या तिघांची ज्यावेळी आपण बेरीज करू x, x अधिक 3 आणि x अधिक 5, तेव्हा आपल्याला त्याची परिमिती मिळेल, जी परिमिती आपल्याला सांगितलेली आहे 32 सेंटीमीटर. याचाच अर्थ x अधिक x अधिक x म्हणजे 3x अधिक हे 3 अधिक 5 म्हणजे 8 सेमी बरोबर 32 सेमी होईल. हा अधिक 8 आहे तो जर वजा झाला उजव्या बाजूला गेल्यानंतर तर 32 वजा 8 म्हणजे 24 ही किंमत मिळेल 3x ची. हा गुणिले 3 जो आहे तो उजवीकडे भागिले 3 होईल, म्हणजे 24 भागिले 3 केल्यानंतर तुम्हाला x ची किंमत 8 मिळेल. आता x ची किंमत मिळाली याचा अर्थ प्रत्येक बाजू सांगू शकतो, म्हणजे ही बाजू 8 असेल, ही 8 अधिक 3 11 असेल आणि ही 8 अधिक 5 म्हणजेच 13 असेल. आम्हाला तेच विचारलेलं आहे, त्याच्या मोठ्या बाजूची लांबी किती. सर्वात मोठी जी बाजू आहे ती म्हणजेच IK, जी बाजू x अधिक 5 आहे. याचाच अर्थ 8 अधिक 5 म्हणजे सर्वात मोठ्या बाजूची लांबी जी असेल ती 13 सेमी असेल. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा, सोबतच्या आकृतीमध्ये रेख BD एकरूप रेख AD, हा BD आणि ED हे कॉन्ग्रंट सेगमेंट्स आहेत. रेख EC एकरूप रेख EB, हा EB आणि EC सारखा आहे. माप कोन BED 60 अंशाचा आहे. माप कोन BDA म्हणजेच हा काटकोन आहे, म्हणजे आकृतीमध्ये ह्या सर्व गोष्टी दिसतात. तर आपल्याला विचारलेलं आहे माप कोन ABC किती, हा कोन ABC किती असं विचारलेलं आहे. हा संपूर्ण कोन ABC जर आपल्याला शोधायचा असेल, एक तर आपण A आणि C कोन शोधूया, म्हणजे बाह्य त्रिकोणाचा विचार करून आपण ABC या कोनाचं माप शोधू शकतो, किंवा आपल्याला ज्या ज्या किमती दिलेल्या आहेत त्याचा विचार करू. आपण फक्त त्रिकोण ADB चा विचार केला तर हा काटकोन आहे. त्रिकोणात तीन कोनांची बेरीज 180 अंश असते, म्हणजे फक्त त्रिकोण BDA मध्ये जरी पाहिलं तर हा काटकोन म्हणजे हे दोन मिळून काटकोन असतील. परंतु ह्या दोन बाजू सारख्या आहेत, म्हणजे त्याचे जे समोरासमोरचे कोन असतात, या बाजूसमोरचा हा कोन आणि या बाजूसमोरचा हा कोन, हे दोन्ही कोन समान असतील, पण हे दोन्ही 45 45 मापाचे जर केले तरच ते 90 बेरीज होईल, कारण एक हा कोन काटकोन आहे म्हणजे उरलेले दोन मिळून काटकोन होतील, म्हणजे 45 आणि 45. जसं हा समद्विभुज त्रिकोण पाहिला तसाच हा त्रिकोण BEC सुद्धा समद्विभुज त्रिकोण आहे, म्हणजे इथं आपल्याला हा EB आणि EC हे बाजू सारखी आहे, याचा अर्थ B आणि C कोन सारखा होईल, म्हणजे या त्रिकोणामध्ये त्रिकोण BEC मध्ये हा कोन आणि हा कोन सारखा होईल.
मात्र हे जे दोन कोन आहेत, हे दोन कोन या दोघांचा हा बाह्य कोन आहे, म्हणजे या बाह्य कोनाचं माप दूरस्थ आंतरकोनाच्या मापाच्या बेरजे इतकं असतं, असे आपण गुणधर्म पाहिलेला आहे. म्हणजे हे जे 60 अंश माप आहे ते या दोघांचं मिळून 60 अंश असेल. म्हणजे आपण इथं म्हणू शकतो हा 30 अंशाचा असेल आणि हा 30 अंशाचा असेल, कारण समान कोन आहे दोन्ही पण. याचाच अर्थ आम्हाला इथले हे दोन कोन कळाले. हा तिसरा जर आपण शोधला तर इथला संपूर्ण कोन सांगू शकतो. आपण फक्त हा मधला जो त्रिकोण BDE आहे त्याचा विचार केला तर हा 90 म्हणजे इथला 90 आहे, हा 60 आहे, म्हणजे उरलेला 30 अंश मापाचा असेल. म्हणजे हा जो राहिलेला कोन आहे तो सुद्धा 30 अंशाचा आला. म्हणजे हा संपूर्ण कोन शोधत असताना हा 30 अधिक 30 60, 60 अधिक 45 म्हणजेच 105 अंशाचा होईल. तो पर्याय क्रमांक 2 आहे. जर तुम्ही संपूर्ण त्रिकोण ABC चा जरी विचार केला, त्यामध्ये ए कोनाचं माप 45 आहे, बी कोनाचं, सी कोनाचं माप 30 अंश आहे. 45 अधिक 30 म्हणजे 75 अंश होईल. आणि त्रिकोणाच्या तीन कोनांची बेरीज 180 असते, त्यातून जरी हा 75 वजा केला तरी सुद्धा आम्हाला 105 अंश मिळेल. म्हणजेच कोन ABC जो आहे तो 105 अंशाचा आहे असं आपण म्हणू शकतो. तर या प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणाचे काही महत्त्वाचे गुणधर्म आणि त्यावर आधारित काही उदाहरणं पाहिली. त्रिकोणाशी संदर्भात अजून ज्या महत्त्वाच्या कन्सेप्ट आणि त्यावर आधारित जी उदाहरणं आहेत ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इयत्ता 8वी स्कॉलरशिपच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. Thank you.